Audio Jungle. Audio Jungle.
सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हा नंबर व कलम तीनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजल्यापासून ते नऊ वाजण्याच्या दरम्यान कुमठा नाका येथील गधळे वडापावच्या बाजूला सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजून एकावन्न मिनिटाला. फिर्यादीचे नाव अर्जुन राजू जाधव, वयवर्ष पंचवीस, राहता तुळशांती नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल पन्नास हजार रुपयाची हिरो कंपनीची एच एफ डिलेक्स मोटरसायकल. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादीच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी जी एकवीस अठ्ठ्याहत्तर वरील ठिकाणी हँडवे लॉक करून ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पाचशे अठ्ठेचाळीस पापडे हे करीत आहेत.